नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल आलो आम्ही माहेरवरून, आज <laughs> कालच पोचले ते, पण काल काही नाही हे झालं, त्याच्यामुळं मग व्हिडिओ नाही काढला. म्हणलं आज तरी काढा, कारण लय भारी आज वातावरण झालं इथलं. आणि आज दिवसभर ऊन नव्हतं, काय नव्हतं, त्याच्यामुळं उकाडा भरपूर आहे, पण थोडंसं ऊन कमी होतं. आणि इकडं म्हणलं वातावरण पण लय छान आहे रानातलं. हे बघा किती भारी स्वच्छता केली आहे, किती छान दिसतंय, कसं काय दिसतंय. चौबाजूनी नारळ आहेत आमच्या या रानामध्ये, चारी बाजूनी. आणि याच नारळाच्या सालीला आता आमचं कांदा पण आम्ही टाकणार आहे, कारण आता दर थोडासा कमी आला आहे, त्याच्यामुळं कांद्याला विकणार नाही लगेच, त्याच्यामुळं ठेवण्याची काहीतरी व्यवस्था करायला लागेल. म्हणून इथं आम्ही आता कांदे टाकणार आहे. हे बघा, थोडंसं 10 गुंठ्याचं एक बारीक तुकडं होतं, त्याच्यातलं आणून टाकले एक डम्पिंग, अजून एक आणायची आहे. पण इथं मग आम्ही जागा करणार आहे. थोडंसं काहीतरी ॲडजस्ट केलं पाहिजे, कारण आता एवढं कष्ट केलेलं, मेहनत केलेली, त्याचं काहीतरी चीज व्हायला पाहिजे ना. आणि आता दर पण लय कमी झाला आहे पाक, हा 10 रुपये 15 रुपयेच किलो आला दर. त्याच्यामुळं मग थोडंसं थांबून म्हणलं काय आला थोडासा जास्त तर मग विकायला येईल, त्याच्यामुळे इथं ठेवायचं आहे. गहू पण भरपूर झाला आपल्याला, तो गहू पण दारातच ठेवलेला आहे, कारण लय पण <laughs> प्रॉब्लेम आहे ठेवायचाच. गहू काय विकून टाकणार आहे, काय कसा जाईन तसा जाईन, पण कांदा थोडासा ठेव नको, तिला घ्या खाली. ए बाई अयो, इकडे चालली पोरांची मस्ती. हे बघा बबल्या हाय कर, इकडे चाललंय आमचं पोरांचा खेळ आहे सावलीला. उकाड्याने नुसती पोरं <laughs> पोरं नुसती येड्यासारखी करते ती. घरात ह्याला झोपावलं होतं, पण हे बी लय येड्यावानी करायला लागला, म्हणून इकडं आणला आता आजारावर नारळाखाली. पण आज सगळं वारं बिरं ठप्पच आहे सगळं, काहीच हेच नाही, लय गरम होतं या. त्याच्यामुळं मग थोडंसं म्हणलं यावं इकडं पोरं घेऊन, थोडीशी खेळली पोरं. आता जायचं घरी, स्वयंपाकाचं बिपाकाचं आवरायचं, नंतर परत अजून बाकीचे पण कामं असतात ना, त्याच्यामुळं मग थोडासा दिवस आहे तोपर्यंत. परत पावसा पाण्याचं काय सांगावं, आला बिला तर परत राहायचं काढायचं, व्हिडिओ पण राहायचा आणि स्वयंपाक पण राहायचा करायचा. त्याच्यामुळं म्हणलं पटकन काढून घ्यावं आणि जावं. आणि पावसाचं वातावरण थोडंसं लईच हे झालं आहे, 2-4 दिवसात जास्त पाऊस सांगितला, लय अवघड होणार आहे. कारण कसं आहे आता नेमकं हा अवकाळी पाऊस आहे, शेतकऱ्याचं नुकसान करणारा पाऊस आहे. चला लागले रडायला, चालवले घरी, कांद्यावर उतरायला नको म्हणजे पडली म्हणजे काय करायचं, त्याच्यामुळं चालवले घरी. हो हो चला चला. इकडे आमचे चिक्कू पण चांगले बघा की आता फुटलेत पावसाने. इकडे केळीला पण चांगले घड वगैरे आलेत, लय छान झाले वातावरण. पण नुकसानीचं वातावरण आहे, त्या वातावरणाचा काय उपयोग नाही. चला चला इकडे बघा, इकडे बघा कोण बोलतंय या. हाय कर इथं, बोल की आपल्या व्हिडिओत. हो
हाय हाय,
हॅलो म्हण, हॅलो.
लय बोलायला लागल्या ती पोरं, लय हुशार आहे ती. चला करूया स्वयंपाक. तुमचं काय चाललंय काय नाही, तुमच्या इकडं कसा आहे पाऊस पाणी नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडं तर रात्री चांगला पाऊस झालेला आहे आणि झाकापाकीचं लय अवघड झालेलं आहे. तुमच्या इकडं कसं चाललंय? अशीच पळापळ चालली आमच्या का कशी चालली काय माहिती. आता तो का तिथं कागद नेऊन ठेवलाय कांदा झाकायला. परत तिकडं रानात निम्मे कांदे पडलेत, परत घरी दारात गहू पडलाय, लय राडा झालाय. तुमच्या इकडं पण असा राडा चाललाय का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पाऊस काय म्हणतो या नक्की सांगा. Bye bye, see you. नवीन असा तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.